नमस्कार भाऊ भाऊ बहिणींनो. तर काय तू तिकडच्या भाऊ बहीण आपले फिटिंग राहिले होते ना, ते बटन टाकायचं, तर ते बटन ऑलरेडी आपण टाकलेलं आहे. भाऊ भाऊ बहिणींनो, ते मागाशी आपलं आलं बरं फिटिंग व्हायला, तर त्यांच्यापाशी काय ते नव्हतं तसलं बटन भाऊ बहिणींनो. मग काय झालं, लेमकोला गेलो भाऊ बहिणी, लेमकोला गेल्यावर लेमकोला गेलो, लेमको तसलं मग ते त्याने फोन केला त्या दुकानवाल्याला, म्हणजे जसलं ते जसलं पॅनचं बटन म्हणलं ते त्यांच्याकडे द्या. आणि मग ते बघा बटन तिथं लेमकोतनं आणलं भाऊ बहिणींनो. बटन आणल्यावर काय झालं, मग बटन आणलं, मग ते केलं, त्याला बसवलं त्या बोर्डाला. आता म्हणजे थोडं बरं वाटतं भाऊ बहीण. आधी ते तसं ते मोकळंच होतं ते, मग ते लय बेकार वाटायचं. मग काल काय ते नव्हतं आलं फिटिंगवालं, म्हटलं थोडं काम आहे मला, म्हणलं उद्याच्याला येतो म्हणजे आज. आणि भाऊ पण आमचं त्याकडनं चुलतं, त्यांचं बी थोडं काम काय होतं होतं वाटतं, थोडं थोडं काम होतं म्हणल्यावर त्यांचं बी काम त्यांनी आधी त्यांचं काम केलं केलं, पण आपलं काम होतं म्हणजे नुसतं बटन त्याला टाकायचं होतं त्या बोर्डाला. एका मिनटात समजा त्यांनी लगेच केलं ते. तर ह्याला ते त्यांना टाकलं बटन बिटन बसवलं. आता म्हणलं बघ झालं ना बघा ना, तर परत तुमच्यासारखं मला येतात फोन, म्हणजे कधी यायचं आहे, लवकर या ना, असं तसं. आता कसं झालं भाऊ बनून आता मी बी झालो पिन काळजी. मग आता माझी मला उद्यापासून, आता उद्यापासून आपलं जायचं कामाला भाऊ भाऊ बहिणींनो. आता ते आता काय ते आता ह्याचा TV sale बघा परायचीला भाऊ बहिणींनो. आता एवढा आठवडा राहिला, तर आठवडा राहायचं, 2 आठवडं तेवढं काम करायचं. आणि आपल्या आता हप्ता आला आहे गाडीचा पुढल्या महिन्यातला, तर आता हप्ता सोडायचा गाडीचा भाऊ बहिणींनो. मग TVचं येईल बघा परतच्याला. बसलो येऊन भाऊ बनवून मित्रापाशी, त्याचं बी काम चालू आहे. तर त्यानं का त्याचा त्याने पंखा त्याचा खोलला जोडला. त्यांची बी एवढी हाईट नाही घराची भाऊ बहिणींनो. तर भाऊ बहिणींनो आता कसं आहे तुम्हाला, आता काय ते आपला फॅन का ना भाऊ बहिणींनो, ते इतका आवाज मारायचा का नाही नुसता ह्याच्या वणी ते कसं असतं चालू इंजन कसं चालू होतं केल्यावर. आणि त्यात काय काय होतं भाऊ बहिणी, अँगल का नाही मधला अँगल ते बी हालायचा.
ते मग समजा ह्याला ते व्हायचा समजा हातारायचं अँगल आणि ते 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 आडवे त्यांना टाकलेली पट्टी फिटिंग केलेली त्या अँगलला समजा ते हालाचं भाऊ बहिणीनं. असू द्या, हे बघायचं फॅन्सी परिचयाला फक्त त्यांना फक्त म्हणलं ते टाका म्हणलं तर त्याचं बटन तेवढं बसवून द्या. मग त्यांनी मस्तपैकी असं त्यांनी बटन बसवले. तर म्हणलं बघू आता फॅनचं, म्हणलं फॅनचं काय त्याचं काय म्हणलं करायचं आहे का नाही म्हणलं त्याचं काय करायचं ते म्हणलं बघेन माझी मी करतो म्हणलं परत मी. आता बाबा बनवून आपलं सकाळपासून त्याचा राडा चालू आहे जोडाजोडीचा. आता त्यात काय आता सकाळी म्हणलं होतं ते नीट करावं दळण, पण आता अजून काय म्हणजे बघू आता भाऊ बहिणीनं गेल कराय परत नीट दळण करायला. आणि त्यात काय चाललं भाऊ बहिणींनो आता हे म्हणजे आता तुम्हाला सांगतोय का नाही वातावरण लय बिघडलेलं आहे भाऊ बहिणींनो. कधी पाऊस येतोय बघा, कधी कधी बी पडतोय पाऊस.
इथे घे, इथे घे आता हे हे एवढे हे धर. हे लाईटीची पिन. हा ह्याच्यात ना फक्त या दोन्हीच्या.
ते कुठे बी असतं भाऊ बोलून वायर वायर कुठे बी आहे त्या.
आणि त्यात वय.
त्याच्यामुळं म्हणलं आपलं करावं फिटिंग करावी.
तीन कोपन लगेच ते चिटकावते ते या.
बर.
आणि जाऊन तीन पोट ते सांगतोय लगेच. मग ते म्हणला नाही पैसे भरावं भरतो म्हणा.
हां.
ते पा घर पाट पाट पाट.
तिथं त्याच्यातच गुंतवत्या.
हा.